ओके, नमस्कार मित्रांनो. तर आजचा आपला ट्रेक आहे कोथळीगडचा आणि माझ्याबरोबर आहेत निशिकांत, कोमल, नीलम, शुभम, अनिकेत आणि आमची सुनी. नमस्कार. तर आता आपण private केलेली आहे इथून गाडी कर्जत स्टेशनपासून डायरेक्ट कोथळीगडापर्यंत. तर इकडचे चार्जेस जरासं काय बोलतात त्याला ते जास्त होते, पण आम्ही कमी करून सहाशे पर्यंत केलेले आहेत.
जास्त होते, पण आम्ही कमी करून सहाशे पर्यंत आलो. जरा आपल्याला
तर तुम्ही पण पाचशे पर्यंत कमी करायचा प्रयत्न करा, पाचशे रुपयापर्यंत होऊन जाईल. तर आता आपण पुढे जाऊ.
साधं
तर हा प्रवास आता पुढचा तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळूनच येईल. तर आपण आता ह्या मित्रांबरोबर पुढचा प्रवास
कांदे पोहे आठ
बोल मरे. तर हा इथे एंट्रन्स आहे आणि ह्या एंट्रन्सवरती इथे ही चौकी आहे, इथे पैसे घेतात आणि नंतर आपल्याला सोडण्यात येतं. तर हे सर्व ह्यांचे सूचना वगैरे पाळूनच आपण आता आपण पुढे जाऊया आणि आता ट्रेकला आपण सुरुवात करू. ओके, तर आता इथून पुढे दोन रस्ते गेलेले आहेत, एक उजवीकडून आणि एक डावीकडून.
अशा तऱ्हेने.
तर आपल्याला डावीकडे जायचंय आणि असंच आपल्याला पुढे चालत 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 कोथळीगडापर्यंत जायचंय. तर चला आपण हा प्रवास असाच चालू ठेवूया. तुम्ही पण माझ्यासोबत राहा. Stay tune. Thank you.
मित्रांनो, अशीच हाईक करत करत आपण अर्धा तासाचा ट्रेक पूर्ण केलेला आहे. आता हळूहळू आपण आपला प्रवास करतोच आहे. चला तर आमच्यासोबत
एक टन अजून मग आलो.
पुढे येत आलो की आपल्याला इथे एक वाघाचाईचं हे लागतं, छोटंसं टेम्पल आहे फोर्टच्या इथे.
त्याचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊ.
ह्याचं दर्शन आपण घेतलंय, आता आपण पुढच्या प्रवासाला जाऊया.
चला
नक्की किती आवाज पडतो त्याच्यामध्ये?
चला.
थांब थांब थांब, उत्सव दे.
तर अशा तऱ्हेने आता आपण वीस टक्के रस्ता पार केलाय आणि तुम्ही अशा तऱ्हेने बघू शकता माझ्या डाव्या हाताला इथे कोथळीगडचा चौका दिसत असेल तुम्हाला. तर हा बघा कोथळीगड, इथून पूर्ण नजारा तुम्हाला इथे बघण्यास मिळेल.
तर आता आपण जातोय, पण इथे एक छोटासा ब्रेक घेतलाय आपण लिंबू सरबत पिण्यासाठी.
लिंबू सरबत पिलं इथे मिळतं.
खालून घे ना बाबा.
देविका
इथे आपण लिंबू सरबतचा आताच एक छानसा आस्वाद घेतलाय.
देविका वडापाव सेंटर म्हणून आहे.
आणि इथे देविका वडापाव सेंटर म्हणून एक घर आहे, तिथे तुम्हाला सर्व भेटेल. वडापाव, बटाटा भजी, कांदा भजी, चहा, कॉफी, मॅगी, पोहे, व्हेज थाळी, नॉनव्हेज थाळी, थंडा.
म्हणजे संध्याकाळच्या टायमाला
आणि हा नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता.
संध्याकाळचं
ह्या नंबरवरती तुम्हाला जेवण वगैरे सर्व ऑर्डर करून मिळेल.
किल्ला सर करून आल्यावर करू शकतो आपण, ऑर्डर सांगू शकतो.
ठीक आहे, तर किल्ला सर करून आल्यावर जेवण वगैरे तुम्ही सांगू शकता. ह्या आजी आहेत आपल्या.
दीडशे.
दीडशे रुपये थाळी.
दीडशे.
दीडशे रुपये व्हेज थाळी.
डाळ भाजी आणि जर याचं म्हटलं ना, मटणाचं म्हटलं तर अडीचशे.
भाजी कोणती?
बाय ते बघ शाळेवरून आण.
चांदीच आहे ना
तर आता आपण किल्ल्याच्या पायथ्याला पोचलेलो आहोत.
बाईक? इथून किती मिनिटं वरती जायला?
किल्ल्याच्या पायथ्यावरून आता ही आपण सुरुवात केली असं ट्रेकिंग करायला.
हा, उतरायला उतरायला पंधरा वीस मिनिटं.
बाराचं टार्गेट होतं, आपण बाराला खाली.
ठीक आहे, तर आता आपण जाऊया.
नाही, अकरा पंचवीस झाले. टार्गेट ठेवा बारा पर्यंत वरती पोहोचायचं. अरे पंचवीस मिनिटं आपल्याकडे. पंचवीस मिनिट हे करणार ना तू?
अरे पाच मिनिटात पोहोचू, चल तू.
बघ, पोचलो मी वरती.
चल रे.
अरे
अरे बापरे, सॉरी, आम्ही बघितलं ना.
ए, अर्धा तास, एक तास वाले.
हा, ह्या लोकांनी छोटासा ब्रेक घेऊन हा इथे असं जायचंय. बांबूच्या झाडांच्या इथे असं त्यांनी लिहिलंय गडाकडे जाण्याचा मार्ग. आणि मग इथून आपण असा हा पाईप लावला आहे, तिथून मग आपण हळूहळू वरती. तर आपण अशा तऱ्हेने चालत चालत आता अशा तऱ्हेने महादरवाजापर्यंत येऊन पोचलोय. महादरवाजाची अशी अवस्था झालेली आहे सध्याच्या घडीला. तर आपण आता असे हळूहळू चालत चालत ह्या स्वराज्याच्या रक्षणकर्त्या दोन तोफा इथे आहेत. ही पहिली तोफ आणि ही दुसरी. अजूनही इतिहासाची साक्ष देत उभे आहेत.
तर इथून पुढे अशा प्रकारे आपण तोफेच्या उजव्या हाताला उजव्या हाताला जाऊन आलो आपण. आणि हे असं थोडंसं खाली गेलं, इथे पाण्याची टाकी आहेत, ती आपण टाकी बघायला जाऊया आता. पाण्यातील टाकी अतिशय अजूनही
दोन टाके तिथे, तिकडे पण आहे पुढे.
छान आहेत. हे एक पाण्याचं टाकं आणि हे दुसरं, हे अजूनही शीतल जल दिसतंय मला, तळ लांबूनही दिसतंय, म्हणजे ते खूपच पिण्यायोग्य पाणी आहे हे.
उजव्या साईडने गडाच्या आलो ना की तिथे जे टाकं लागतं तिथे पहिल्या टाकेत हे असे रंगीबिरंगी मासे पाहायला मिळतील आपल्याला.
अशा तऱ्हेने आपण तोफेंच्या डाव्या बाजूला गेलो की मग अशी एक पायवाट लागते. तिथे एक गणपती मंदिर आहे. ओके, तर आपण डाव्या बाजूने वरती गेल्यावर आपल्याला असं एक पायवाट मिळणार जी अशी ह्याच्यातून जाते. आणि आपण पहिली गोष्ट म्हणजे एक गुफा बघून येऊया इकडून. एक आहे इथे राहायला गुफा पण आहे आणि इथे भैरवनाथाचं मंदिर पण आहे. इथून असे ही इथे गुहा आहे बसण्यासाठी, आराम करण्यासाठी.
अरे हे मंदिर लागतं सांगितलं.
नमस्कार शिवभक्तो, या शिवतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र श्री महाराजांच्या दृश्य या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय.
नाथाचं मंदिर लागतं तिकडे. इथे बाहेर लिहिलेलं आहे की स्त्रियांनी बाहेरूनच मंदिरांचं दर्शन घ्यावं. आणि पुढे मग इकडे ही अशी गुफा आहे. हे आहे इथे ही का असं सूचना लिहून ठेवलेली आहे की गडावर कुठेही लिखाण करू नये. प्लीज इथे गडावर आलात ना की या दगडांवर कुठल्याही प्रकारचं तुम्ही काही लिहू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे. काही कोरीव काम कोणत्याही विचित्र प्रकारचं करू नये. कारण ही छान अशी गुफा आहे, इथे खूप थंड असं वाटतंय. हे छान असे खांब आहेत कोरीव, खूपच छान असं कोरीव काम केलेलं आहे. अशा गुफा आहेत.
हे ते मंदिर हे असं आपण इथे बसू शकतो, थोडी विश्रांती घेऊ शकतो या ठिकाणी. इथे पण एक एंट्रन्स छोटंसं आतमध्ये जाऊन इकडे पण आहे. हे फुल आतमध्ये सर्व असं छानसं हे मस्त असं खूपच थंड वाटतंय इथे.
गुहेतून छोट्याशा आपल्याला एक पायवाट जाते ती इथे वरती.
पायऱ्यांची बाग.
इथे एक छोटीशी गुहा तुम्हाला बघायला मिळते. इथे तुम्ही वास्तव्यास राहायचं आणि इथून पुन्हा पुढे पायऱ्यांच्या वाटेतून असं वरती जायचं. इथून वरती वरती जात तुम्ही इथून यायचं आणि असं वरती जायचं. पायऱ्या थोड्या उंचीच्या आहेत आणि अशा प्रकारे आपण महादरवाजापाशी येतो.
आला का दोघी जणी?
आणि अशा तऱ्हेने आता आपण एकदम टॉपला आलोय आणि तिथून हा दिसणारा असा सुंदर नजारा.